अशा पद्धतीने जर तुम्ही बटाट्याचे पापड बनवून ठेवले ना, अगदी वर्ष 2 वर्ष ह्या बटाट्यांच्या पापडांना काहीसुद्धा होत नाही. आणि उपवास असो किंवा नसो, कधीही तुम्ही हे पापड भाजून किंवा तळून दोन्ही प्रकारे तुम्ही हे खाऊ शकता. तर इथे मी बटाटे जे आहेत ते 2 किलो घेतलेले होते, ते छान उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे आहेत ते आपल्याला खिसूनच घ्यायचे आहेत खिसणीने. आणि याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ आणि इथे हिरवी पेस्ट टाकलेली आहे हिरव्या मिरचीची, आवडीनुसार आपल्या. तुम्ही इथे चिली फ्लेक्स देखील टाकू शकता किंवा लाल तिखट देखील टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे बटाट्याचं मिश्रण जे असतं ते थोडंसं चिकट हे असतं, त्याच्यामुळे अगोदर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक पॉलिथिन घेतलेली आहे, खालतून पॉलिथिन आणि वरतून तेल लावून इथे मी पॉलिथिन झाकून असं प्लेटच्या साहाय्याने इथे हे पापड जे आहेत ते बनवून घेणार आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे ही पापडाची. अगदी झटपट एक जण जरी असेल ना, कोणी मदतीला नसलं तरी आपण करू शकतो हे. तर मी हे सावलीमध्येच घालत आहे, घरामध्येच मी हे एक दिवस वाळवून घेणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी हे उन्हामध्ये मी छान कडकडीत असं उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर हे पापड सावलीमध्येच केले जातात. तर इथे मी 2 किलोचे एकदाच करायला घेतलेले आहेत. अगदी झटपट अर्ध्या एक तासामध्ये हे बनवून तयार होतात. तर थोडंसं आपल्याला जाड वाटलं तर आपण हा असं बोटाच्या साहाय्याने हे पातळ असा पापड इथे आपण करू शकतो. पातळ आणि कुरकुरीत असे इथे पापड आपले तयार होतात, अगदी खमंग रुचकर लागतात. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही बटाट्याचे पापड नक्की करून बघा. तुम्ही हे पॉलिथिनवरती सुद्धा वाळू घालू शकता किंवा सुती कापडावरती देखील वाळू घालू शकता. अगदी सहज हे निघले जातात, तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही या पॉलिथिनला. सर्व पापड मी आता अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. बटाट्याचं मिश्रण चिकट असल्यामुळे सुरुवातीचे 1-2 थोडेसे चिटकू शकतात पापड, बाकी पापड जे आहेत ते अगदी सहज तयार होतात, बिलकुल चिटकत नाहीत. तशा पद्धतीने मी हे सावलीलाच हे पापड छान बनवून घेतलेले आहेत आणि एक दिवस असंच पंख्याखाली मी हे वाळवून घेतलेले आहेत आणि नंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस मी हे कडकडीत उन्हात वाळवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी पातळ असे इथे पापड आपले तयार झालेले आहेत. रंग देखील असा सुरेख आलेला आहे याला पिवळसर. तर मस्त हे कडकडीत असे इथे वाळवून झालेले आहेत. तर आता आपण तळून बघूयात. तर अगदी आपण उडदाचे पापड तयार करतो ना, अगदी तसेच हे पापड तयार होतात, अगदी कुरकुरीत असे लागतात.
तर जाळीवरती तुम्हाला तळून नसेल खायचं तर तुम्ही जाळीवरती देखील हे भाजूनसुद्धा खाऊ शकता. खुसखुशीत आणि कुरकुरीत हा पापड जो आहे तो तयार होतो. तर काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त असे आपले इथे पापड तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची उन्हाळा रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. व पुन्हा भेटूया अशाच एका छानशा वाळवणी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.